दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा. चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रगती प्रविण घाडगे. मी इयत्ता चौथीत शिकते. आज 15 ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण इथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी खूप खास आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारले. उठाव, चळवळी, सत्याग्रह आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. त्या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझे नमन. आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहेत, त्यांना माझा सलाम. या मंगलदिनी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर झेंडा फडकवतात. शाळा, महाविद्यालय, कार्यालय इत्यादी ठिकाणी झेंडा फडकवतात. तसेच देशभक्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. भारताने अनेक क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. भारतात सर्व जाती धर्माचे लोक राहत असूनही त्यांच्यामध्ये प्रेम, एकता व बंधुत्वाची भावना कायम आहे. भारत आपली मातृभूमी आहे आणि तिच्यासाठी अनेकांनी बलिदान दिले आहे. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम न आए तो जिंदगी किस काम की, अगर हम वतन के काम न आए तो जिंदगी किस काम की. हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताला आत्मनिर्भर व विश्वगुरू बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.